राज्याच्या शिक्षण विभागानं प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील परीक्षा 25 एप्रिलपर्यंत घेण्याचे आदेश जारी केलेले आहेत. तर सर्व परीक्षेचा निकाल हा 1 मेला लावण्याचेही आदेश देण्यात आलेत. मात्र परीक्षा झाल्यानंतर इतक्या कमी कालावधीमध्ये परीक्षेचा निकाल जाहीर करणं शक्य नसल्याचं शिक्षकांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे शिक्षण विभागानं या परीक्षा लवकर घ्याव्या अशी मागणी करण्यात आली आहे.
एवढ्या कमी कालावधीत विद्यार्थ्यांचे पेपर तपासून निकाल लावणं खूप कसरतीचं होणार आहे. प्लस त्यांच्या नोंदी करणंही खूप कठीण जाणार आहे. म्हणून शासनाने पुन्हा या शासन परिपत्रकाचा विचार करावा आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सोयीचं वेळापत्रक जाहीर करावं.
5 दिवसामध्ये सर्वसाधारणपणे निकाल लावणं कठीण आहे आणि माध्यमिक शिक्षकांना कमीत कमी 6 ते 7 गठ्ठे तपासावे लागतात आणि त्यानंतर निकाल तयार करायचा असतो. त्यानंतर मुख्याध्यापकांनी त्याच्यावर एवढ्या निकालावर सह्या करायच्या असतात. तर हे सगळं शक्य नाही. त्यापेक्षा 1 ते 15 पर्यंत या जर परीक्षा ठेवल्या तर निकाल सुद्धा वेळेवर लावता येईल आम्हाला.